गुड मॉर्निंग सर्वांना. सो नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे सर्वांचं. सो आता वाजल्यात 8:34. आता नाश्ता करतो आणि जातो. आणि बाबा इथे पाणी होतं टाकी नाही बाबा, आहे तो. ये बाबा, त्याचा होल्डर खराब झाले तो, त्याचा होल्डर खराब झाले तो वरचा. हा, तो होल्डर खराब झाले. मी रात्री त्याला दबला तर झालता चालू लगेच. तो होल्डर चेंज करायला लागेल त्याचा. तो होल्डर चेंज केला ना का मग होल तो, कारण लय टाईम झाला ना त्या होल्डरला. सो या आपण आता नाश्ता करूया आणि मग आपण जाऊया आपल्या. मग तुला पाहिजे होतं, मला का माहिती, तू बोललीस मी ना काय म्हणून मला पाव पाहिजेत म्हणून.
तुम्ही विचारलं का वा?
अरे तू विचारलं ना, पण तू मला सांगायचं ना का मला बी पाव पाहिजेत. घेऊन येऊ का? ठीक आहे चल. सो पाहू शकता आपण आलोय आता पुन्हा आपल्या घनसोली स्टेशनच्या इकडे. आपल्याला नाक्यावरून आपल्या भाडं भेटलं. सो आपण ते भाडं घेऊन आलो इकडे. चला, आपली जर्नी चालू झालेली आहे. इकडे या स्टेशन परिसरातून गाड्या जातात डायरेक्ट सरळ आपल्या माफ्याला, माफा बिझनेस पार्कमध्ये वगैरे अशा. पाहू शकता इकडे बघा, इकडे रिक्षावाले असे आहेत ना इकडचे का ते कधी कोणी सरळ गाडी टाकणार नाही. जो तो इकडून तिकडून. इकडे बघा किती ट्रॅफिक करून ठेवली बघा त्यांनी. हे बघा, कोणी इकडून टाकेल, कोणी तिकडून टाकेल, समोरून गाडीवाला येत असेल त्याला ते हे करून देणार नाही. मला दाखवतो आता बघा आपला अभिजित पाटील, जितेंद्र पाटील. सो इकडे बघा, हे आहेत आपले अभिजित पाटील, ते बसल्यात नितेंद्र पाटील. हे त्यांचं ऑफिस आहे. कोणाला जर भरणी वगैरे करायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. गॅस बाटला पाटील ना, इथून सरळ नाक्यावर गेले ना, चौकात कर रोडच्या पलीकडे जावा, त्या साईडला गेले की समोर राईट साईडला 1 किलोमीटरवर आहे. हा नाही नाही, रोड क्रॉस करा. रोड क्रॉस केला ना तर सरळ जावा, सरळ 1 किलोमीटरला राईट साईडला आहे. जर कोणाला भरणी वगैरे करायची असेल, माल सप्लाय करायचा असेल, यांचे JCB Poclain वगैरे आहे तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. अभिजित पाटील, नितेंद्र पाटील. भाई, भाईचा लक्ष ना तो कानन बोल घालून. चला, भरला का ना फॉर्म?
तेव्हा आमचे हे दादा असतात तिथं आम्हाला सेवा द्यायसाठी शिर्डीला. दादा तिथं तंबू आदलतान, परत त्यानंतर खालती मॅटिंग आतरतान, आमच्या बॅगा लावून देताना, आम्हाला काय असं नसेल ती सेवा आम्हाला करून देतात ते. आम्ही जातो तेव्हा शिर्डीला. या आमचा दादा सध्या दादा. चले चला. ही बघा, हिला मजा बघा, हिला मजा किती आली, हिला मजा बघ. हे बघ, ही बघा, बा बा बघ, तो मामा बघ, मामा मामा यो यो मामा इकडे इकडे मामा आहे. हा बाबा, तिला बाबा दिसला ना त्यांचा तिथला. आम्ही चाललोय आता त्या आईची जवळ मच्छी बघायला, काकीजवळ मच्छी बघू काय आहे तिथं. ये इकडनं हो. मच्छी बघतो आणि मग आम्ही काय आहे ते बघतो मच्छी. चला बघूया. बघा आम्ही घेतले आता दुधू कुठे गेली? हे बघा. आम्ही घेतली कोलबी जाऊन त्या काकीजवळच्या, काकीजवळ कोलबी होती. हां, आणि इकडे भुबू बघा कसा भुकतो आमच्यावर. बघा रिद्धीने घेतली कोलबी आता. चला या आपण देऊ आता सविताला कोलबी बनवायला सांगू. इकडे बघा आज जेवण काय होता बघा, कोलबीचा रस्सा बनवलेला, चपाती होती तिकडे डब्यात आणि इकडे राईस होता. सो जेवण झाले आपलं आता. आता आपण जाऊ वरती थोडा दवा पियाला खासीची आणि मग थोडा आराम करून मग झोपू. चला. बर्थडे आहे आज, अभिषेकचा बर्थडे आहे आणि
धनराज.
धनराजचा पण बर्थडे आहे. दोघांना लाख लाख शुभेच्छा बर्थडेच्या माझ्यातर्फे.
Happybirthday.
करतो तू असं फिरून कर ना.
राहू दे ना. सो बघितलं तुम्ही आज अभिषेकचा आणि धनराजचा दोघांचा बर्थडे आहे. सो आपण त्यांना दोघांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांच्याबरोबर बघा त्यांचे मित्र वगैरे सर्व आहेत. बघा कार्तिक इकडे आहे, मोहीन इकडे, ते दुसरे त्यांचे मित्र वगैरे, आपला भाचा यश. सो चला आपण पण आता वाजल्यात 11, आपण पण आलो घरी आता गाडीवरनं. सो भेटू आपण. सो नमस्कार, आता वाजल्यात 11:22. सो आपण आलो आता घरी. सो आता जाऊ मस्तपैकी आणि झोपू. इकडे बघा रिद्धी इकडे बघते कार्टून मोबाईलवर. ती पण अजून झोपली नाही, ती वाट बघत होती माझी. इकडे बघा माझी पोरगी बघा, इकडे बघा, ही बघा काय बघते तू मायू दीदी, काय बघते तू? कार्टून, कार्टून बघते ती कार्टून. सो आपण पण आता जाऊन जेवू आणि झोपू. सो आपल्या सर्वांना गुड नाईट.